दिव्यांग बनवल्या शाडू मातीच्या बाप्पाच्या मूर्ती. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या वतीने हरित बाप्पा फलित बाप्पा या उपक्रमाअंतर्गत शाडू मातीच्या गणेश मूर्ती कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. या कार्यशाळेत तब्बल एक्क्याण्णव शाळांमधील चार हजार सहाशे एक्क्याण्णव विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. एकूण तीन हजार दोनशे शाडू मातीच्या गणेश मूर्ती विद्यार्थ्यांनी साकारल्या असून त्याची नोंद विविध विक्रम ग्रंथात झाली. विशेष म्हणजे ठाकूरवाडीतील क्षितिज संचालित गतिमंद मुलांच्या शाळेतील बारा विद्यार्थ्यांनीही मूर्ती साकारल्या. विद्यार्थ्यांचे कलागुण पाहून आयुक्त अभिनव गोयल यांनी त्यांचे कौतुक केले. तसेच या विद्यार्थ्यांना आमदार राजेश मोरे यांनीही शाबासकी दिली. या कार्यशाळेला शिक्षक सुश्री गुरव व आशिष पाटील उपस्थित होते. कार्यशाळेच्या माध्यमातून पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याचा संदेश देण्यात आला.
आज आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिका त्याचबरोबर एज्युकेशन टुडे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने हरित बाप्पा फलित बाप्पा या नावाच्या शाडूच्या मातीपासून आपला आपला गणपती बनवण्याची कार्यशाळा आपण घेतलेली आहे. याकरिता जवळजवळ चार हजार विद्यार्थ्यांपेक्षा जास्त आणि ऐंशी शाळांचा सहभाग या ठिकाणी झालेला आहे. याचा एक मात्र उद्देश असा आहे की इको फ्रेंडली गणपती या गणेशोत्सव करिता आपण प्रोत्साहन देऊया. त्याकरिता मातीपासून, शाडूची मातीपासून गणपती बनवण्याची कार्यशाळा एक घ्यावी असं एक संकल्पना होती. आणि मूलतः विद्यार्थ्यांना जर आपण हे शिकवलं आणि त्यांच्या मनात ती भावना रुजवली तर तेही गणपती मातीचेच बनवून घरात स्थापना करणार आणि पुढे जाऊनही आपल्या आई वडिलांना, आपले कुटुंबियांना ते सांगणार. आणि एक जे आपला संदेश आहे की पर्या पर्यावरण पूरक गण गणेश उत्सव साजरा करायचे, त्यालाही एक भर पडेल. त्याकरिता आपण आजची कार्यशाळा घेतली आहे. मना मनापासून आनंद होत आहे की चार हजार पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवलेला आहे. शिक्षक, मुख्याध्यापक, मनपाची शाळापासून खाजगी शाळा, फाउंडेशन्स, मीडिया पर्सन्स सगळ्यांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. विशेष करून आपण एक वर्ल्ड रेकॉर्ड करण्याचाही प्रयत्न करतोय. India Book of Records, O M G Book of Records याचे प्रतिनिधी इथे आलेले आहेत. लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्सलाही आपण पुढे समोर जाण्याचा प्रयत्न करतोय. नक्कीच त्या तिन्ही चारही रेकॉर्डमध्येही आपला महानगरपालिका आणि सगळ्या शाळांची नोंद होईल अशी या ठिकाणी मला खात्री आहे. पण फक्त रेकॉर्डला न थांबता शेवटी समाजामध्ये संदेश गेला पाहिजे की पर्यावरण पूरक गणेशोत्सव साजरा व्हावा, एक एक मोठा आपला एक उद्देश आहे आणि नक्कीच ते आपण साध्य करण्याच्या या कार्यशाळेच्या माध्यमातून करतोय.
आपल्या कल्याण डोंबिवली शहरात अं, लहान मुलं गणपती बनवतात आणि एक नवीन कलाकार, पुढची पिढी कलाकार म्हणून जन्माला येते, काय सांगाल?
आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सन्माननीय कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त अभिनव गोयल साहेब यांच्या माध्यमातून अतिशय चांगला उपक्रम, एक लोकांसाठी, नागरिकांसाठी असलेला चांगला संदेश, शाडूच्या मातीपासून गणपती बनवलं गेलं पाहिजे आणि कुठेतरी पर्यावरणाची जी हानी होती ती आपण थांबवली पाहिजे, असा अतिशय चांगल्या प्रकारे संदेश देण्याचं काम सन्माननीय आयुक्त साहेबांनी केलेलं आहे. मी आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या मनापासून सर्व अधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करेन की असलेला लिम्का रेकॉर्ड
फोटोग्राफर.
बुक असे अनेक रेकॉर्ड या महापालिकेने आज तोडलेले आहेत आणि अतिशय सुंदर असा उपक्रम साडेचार ते पाच हजार या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या विद्यार्थ्यांनी भाग घेऊन केलेला आहे. मी मनापासून सर्व शाळेंचे अभिनंदन करतो आणि खास करून या उपक्रमात आपल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या उर्दू शाळेने भाग घेतला. त्या उर्दू मुलांनी गणपती बाप्पा कसं बनवायचं एक चांगले संदेश लोकांमध्ये देण्याचं काम या उर्दू शाळेने केलेलं आहे. याच्यात अजून दिव्यांग विद्यार्थी त्यांनी याच्यात भाग घेतला आणि अतिशय चांगला असा उपक्रम नागरिकांना या विद्यार्थ्यांना दिलेला आहे आणि एक चांगला संदेश या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत खास करून अभिनव गोयल साहेब यांनी दिला, त्यामुळे त्यांचं संपूर्ण त्यांचंही अभिनंदन आणि त्यांच्या संपूर्ण स्टाफचंही अभिनंदन आणि मनापासून आभार मानतो.
विद्यार्थ्यांना गणपती बनवा प्रशिक्षण देत आहात. तुम्हाला काय वाटतं, काय दिसून आलं तुम्हाला?
नमस्कार, मी शिल्पकार गुणेश गजानन आडवळ. सर्वांना गणपती बाप्पा मोरया. सगळ्यात पहिल्यांदा महापालिकेच्या अ, धन्यवाद मानायला लागतील आणि रोहिणी लोकरे मॅडम की ज्यांनी हे एक मोठं कार्य हातात घेऊन ते आयोजित केलं आणि आज आपण वर्ल्ड रेकॉर्ड केलेला आहे, लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड केलेला आहे. याच्यामध्ये खूप आनंदाचा विषय आहे, कारण मी तुम्हाला माहिती आहे सर्वांना, मी एक स्वतः शिल्पकार आहे. मी माझ्या स्टुडिओत काम करत असतो, पण असं वाटत असतं की कधीतरी ही माती मुलांपर्यंत कशी पोहोचेल, ही माती मुलांच्या हाताला कशी लागेल आणि ही चिमुकले हात मूर्त्या कधी बनवतील. आणि गणपतीसारखा विषय आहे, आज पाच हजार जवळजवळ गणपती बनतात आहेत अं, मातीचे. आणि त्याच्यातनं सगळ्यात मुख्य जो विषय आहे की आपला पर्यावरणपूरक गणेशोत्सव, आपला निसर्ग, आपला समुद्र, आपलं पाणी, आपली झाडं आपल्यालाच सांभाळायची आहेत, आपल्यालाच वाढवायची आहेत. आपण पीओपीचा राक्षस समोर उभा केला आणि संस्कृतीकडनं कुसंस्कृतीकडे निघालो, पण महानगरपालिकेच्या अ, विचाराने, अ, आयुक्तांच्या संकल्पनेनं, रोहिणी लोकरे मॅडमच्या संकल्पनेनं पुन्हा त्या अ, संस्कृती रुजवू ज्याला आपण म्हणू शकू, अशा ह्याच्यानं आपण पुन्हा एकदा सुरुवात केली आहे. त्याच्यातनं पर्यावरणाचं रक्षण तर होईलच, पण हे भावी शिल्पकार, चित्रकार, कलाकार घडतील यात मला शंका नाही वाटत आहे.